हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन दाखवलेलं आहे, म्हणजेच 5 ते रात्री 9पर्यंतचं माझं रुटीन. तसं तर बऱ्याचदा मी तुमच्यासोबत माझं रुटीन शेअर केलेलं आहे, तर त्यातलंच एक रुटीन आहे. तर व्हिडिओ थोडासा लवकर स्टार्ट केलेला आहे, म्हणजेच आता 4-4:30 वाजले असतील आणि आता मी ज्वारी निवडायला घेतली. तर पीठ संपण्याआधीच दळण करून आणलेलं ना जास्त बरं, आणि जास्त तरी आम्हाला गहू जास्त लागतं ज्वारीपेक्षा आणि ज्वारी कमी लागते, त्यामुळे थोडीशीच आणलेली आहे. प्लस त्याच्यामध्ये तांदूळ हे मिक्स करून मी दळून आणते. तर 4-4:30 वाजले असतील, पण मला ना ही कामं करायला खूप कंटाळा येतो. म्हणजे भाज्या निवडणं, ज्वारी वगैरे निवडणं, माहिती नाही, पण मला खूप कंटाळा येतो. त्यामुळे ना जेव्हा आणलेलं असतं त्याच वेळी निवडून ठेवलं तर मला बरं वाटतं, कारण की मग नंतर आणि अंतर होतो, नंतरमध्ये अंतर होतो आणि मग नंतर करायचं म्हटलं की खूप कंटाळा येतो. त्यामुळे ज्या त्यावेळीच आवरून ठेवलेलं बरं वाटतं मला तरी. त्यामुळे भाज्याही मी आणल्या ना कधीतरी तर त्याच वेळी मी निवडून ठेवते. आणि आता ज्वारी निवडायची होती तर तीही निवडून घेतली, त्याच्यामध्ये तांदूळ हे असं मिक्स करून ठेवलेत मी. त्यानंतर मग परत थोडा वेळ बसून म्हणजे असंच टाईमपास केला, TV mobile बघणं. आणि त्यानंतर मग 5 वाजता मी घरातलं आवरायला घेतलं. तर मी करेक्ट 5, म्हणजे असं करेक्ट 5 पण नाही, 5, 5:30, कधी 5 कधी 5:30 असं पण होतं. तर मी संध्याकाळचं घर झाडून वगैरे घेतलं की त्यानंतर मग लगेच स्वयंपाकाला सुरुवात करते. म्हणजे स्वयंपाक करेक्ट मी 6ला स्वयंपाक करायला घेते. माझं रुटीन तसं तरी कधी 5, 5:30ला असं सुरू होतं. मग संध्याकाळचं घरातली झाडझूड करून घेणं, स्वयंपाकाची थोडीफार तयारी करून घेणं असं. पण करेक्ट 6ला मी स्वयंपाक करायला घेते, कारण की मला ना उशिराने स्वयंपाक करायला आवडत नाही. त्याचवेळी स्वयंपाक आवरून घेतला की मला जास्त बरं वाटतं. म्हणजे कसं लवकर आवरून निवांत बसलेलं बरं, कारण केल्या आता जेवण बनवल्या बनवल्या लगेच तरी काही जेवण जात नाही मला तरी. म्हणजे असं कोणी बनवून देत असेल तर ठीक आहे, पण स्वतःच बनवून लगेच जेवण, स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच जेवायला घ्यायचं असं मला नाही जमत, म्हणजे नाही आवडत. त्यामुळे मी कधीही स्वयंपाक लवकर आवरून निवांत थोडा वेळ TV बघत बसणं, मोबाईल बघणं, त्यानंतर मग आम्ही 8:30 वाजता जेवतो. तर असं असतं, त्यामुळे मी स्वयंपाक लवकर करायला घेते. आणि कसं स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच तरी काय म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतरसुद्धा भरपूर कामं असतात, जसं की किचन स्वच्छ करणं, भांडी घासणं आणि त्याचवेळी ती कामं केली की जास्त बरं वाटतं. कारण कसं आहे, जेवण झाल्यानंतर ना एकतरी जेवल्यानंतर काहीसुद्धा काम होत नाही मला तरी. पण जेवण झाल्या झाल्या मी लगेच भांडी घासून घेते, कारण की मग नंतर करायचं, जसं व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, नंतर म्हटलं की अंतर पडतो, त्यामुळे मग त्याच वेळी केलेलं जास्त बरं. तर मी त्यांना ज्वारी निवडून घेतली, घरातली झाडझूड केली, म्हणजे कसं घर संध्याकाळच्या टायमाला कचरा वगैरे काढला, हे सगळं करून घेतलं की त्यानंतर मग मी फ्रेश होते. तर आता कधी कधी स्वयंपाक झाल्यानंतरसुद्धा फ्रेश होते, कधी कधी स्वयंपाक करण्याआधी. कारण कसं आहे माहिती आहे का, आता तर उन्हाळा सुरू झाला, त्यामुळे स्वयंपाक करत असताना गरम खूप होतं, घाम येतो, त्यामुळे नंतर खूप विचित्र वाटतं. त्यामुळे मग स्वयंपाक हे झाला ना की मग मी शेवटला परत एकदा तयार होत असते. तर आता तुम्हाला मशीनची पाईप लावलेली दिसत असेल, तर ती मशीन आत्ता कपड्याची मशीन आत्ता लावलेली नाही आहे, तर ती सकाळी लावलेली. पण तो पाईप जो आहे तो इतका फिटिंग आहे ना, टाईट बसतो तो, आणि मला तरी काय ते इतका जोर म्हणजे काढता येत नाही तो पाईप, त्यामुळे तो तसाच राहिला. आता ते आले की ते काढतील. तर आज मी ना थोडीशी वेगळी भाजी बनवत होते. वेगळी म्हणजे जे खाणार आहेत त्यांना तर ती माहितीच असेल, पण मी तरी पहिल्यांदा आणली होती, पहिल्यांदा बनवणार आणि पहिल्यांदाच खाणार. जी ती भाजी होती मशरूमची, जसं की तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर तसं तरी संध्याकाळची भाकरी असते आमच्या घरामध्ये, कारण सकाळचा डब्बा असतो त्यामुळे कंपल्सरी चपाती असते, पण संध्याकाळच्या वेळी कंपल्सरी भाकरी असते. पण आज मशरूमची भाजी होती आणि भाकरी आणि मशरूमची भाजी हे काही कॉम्बिनेशन चांगलं वाटलं नाही मला, म्हणजे लागणार कसं ते, त्यामुळे असं ठरवलं की चपाती बनवू. त्यामुळे फक्त 4च चपात्या होतील इतकंच पीठ मळलेलं मी, आणि सर्वात आधी पीठच मळून ठेवलेलं, म्हणजे कसं कणिक भिजेल बाकीची सगळी स्वयंपाकाची तयारी करेपर्यंत. तर मी फ्रेश झाले, माझं स्वतःचं आवरून घेतलं आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. एक साईडला चहा ठेवला, ते आले होते त्यामुळे, आणि मी माझं स्वयंपाक करत होते. तर मी अगदी सिम्पल भाजी बनवली. तसं तरी नाही, ही भाजी मी कधीच आणत नाही मशरूमची, आणि मला आवडत म्हणजे मी पहिल्यांदाच खाल्ली, पण मला अजिबात आवडली नाही आणि इथून पुढे मी परत कधी आणणारही नाही. आता ते कसं पूर्ण एक पॅकेटच मिळतं, त्याच्यामुळे ते कमी काही घेता येत नाही, तर पूर्ण पॅकेटच असतं त्याचं. तर तेच मी एक 50वालं पॅकेट आणलेलं आणि पूर्णच बनवलं, कारण की म्हटलं थोडं ठेवण्यात काय अर्थ आहे म्हटलं, कारण पहिल्यांदाच ट्राय करायचं होतं, त्यामुळे म्हटलं की सगळीच बनवून टाकू. त्यामुळे जेवढी पण आणलं होतं ते पूर्ण एक पॅकेटच होतं 50 रुपयाला. तर पहिले तरी मशरूम छान स्वच्छ धुवून घेतले आणि खरं सांगायचं तरी ना, तर हे मी इन्स्टावरती बघितलेलं, तुम्हीही बघितलं असेल इन्स्टावरती खूप छान छान रेसिपी येत असतात आणि मला आवडतंसुद्धा नवीन नवीन ट्राय करायला.
तर म्हटलं असंच चला, मला एक रेसिपी आवडली होती मशरूमची, तर म्हटलं चला ट्राय करू. त्यामुळे मी मशरूम घेऊन आले. काल भाजी आणायला गेले होते तेव्हाच येता येता मशरूम घेऊन आले आणि बनवायला घेतलं मी, पण मी माझ्या पद्धतीतच बनवलेलं आणि बनवलं, पण मला अजिबात आवडलेलं नाही आहे आणि त्यांनाही आवडलं नाही. त्यामुळे पूर्ण ती भाजी जी होती पूर्ण भाजी वेस्ट गेली. पण चला ठीक आहे, त्यामुळे काहीतरी शिकायला मिळालं किंवा माहिती तरी पडलं. कारण की मी ही भाजी कधी आमच्या इकडे कोण जास्त खात नाही, खात नाही जास्त म्हणण्यापेक्षा कोणी आणतच नाही किंवा खातच नाही. मी तर पहिल्यांदा ट्राय केली ही भाजी आणि मला तरी अजिबात आवडली नाही. इथून पुढे मी आणणारसुद्धा नाही आहे ती भाजी. पण चला माहिती तरी पडलं कसं लागते किंवा काय. आणि काय ना काहीतरी नवीन नवीन ट्राय करायला मलासुद्धा आवडतं. पण पहिला जेव्हा मी ट्राय करते तेव्हा मी थोडंच क्वांटिटीमध्ये काहीही असेल बनवायचं तर मी थोडं क्वांटिटी कमीच बनवते, कारण ते चांगलं झालं तर ठीक, नाही तर पूर्ण वेस्ट जायला नको असं. त्यामुळे मग थोडंच बनवत असते कधीही बनवलं तर. तर आता स्वयंपाक करायला घेतला, भाजी पहिले तरी भाजी बनवून घेतली, भात आमटी बनवली आणि सर्वात शेवटी चपाती करायला घेतली. म्हणजे कसं बाकीचं सगळं होईपर्यंत ना चपातीचं पीठसुद्धा छान म्हणजे कणिक भिजेल आणि चपाती चांगली होते. जितका वेळ कणिक भिजायला ठेवेल ना तितकं छान चपाती होते, सॉफ्ट अशी. त्यामुळे बाकीचं सगळं मी पटपट असं आवरून घेतलं आणि त्यानंतरच मग मी शेवटी चपाती बनवायला घेतली. आणि मग सगळं आवरून हे झालं ना त्याचवेळी मी किचन देखील स्वच्छ करून घेतलं. कारण कसं आहे ना, म्हणजे असं स्वयंपाक झाल्या झाल्या ना जोपर्यंत किचन स्वच्छ करत नाही तोपर्यंत मनाला काही समाधान भेटत नाही माझ्या तरी. आणि माझी अशी सवय आहे ना की म्हणजे काही मी स्वयंपाक करत असेल आणि करत करत असतानाच इथे पडलं तिथं पडलं असं काही झालं ना, मी लगेच पुसून घेत असते. आणि तसं करत असताना माझ्या हाताला कितीतरी वेळा चटका पण बसलेला आहे, पण माहिती नाही का तसं स्वयंपाक करत असताना थोडं जरी काही नाही तर पडलं ना लगेच कपडा घेतला पुसलं, अशी माझी सवय आहे. त्यामुळे ना मला स्वयंपाक झाल्या झाल्या जोपर्यंत किचन स्वच्छ करत नाही तोपर्यंत मला ना मनाला शांतीच भेटत नाही. तर इथे स्वयंपाक आवरून घेतला पटपट असा, त्यानंतर मग लगेच किचन स्वच्छ करायला घेतलं. जेव्हा भाकरी चपाती आपण करतो ना तेव्हा पीठ तरी सगळीकडे पडतंच पडतं आणि ते कधी एकदा स्वच्छ करते असं होतं मला तरी. आणि भांडीसुद्धा भरपूर पडली होती, भरपूर म्हणजे थोडीशी होती, इतकी पण काही जास्त नव्हती. तर भांडी पण किचन स्वच्छ केल्यानंतर लगेच मी भांडी घासायला घेतली. तर स्वयंपाक झाल्या वेळेस भांडी घासली ना की मग जेवणानंतरची जी भांडी असतील तर ती अगदीच कमी पडतात, कारण की मग एकतरी जेवल्यानंतर ना काम नाही होत, त्यामुळे स्वयंपाकाची भांडी त्याच वेळी घासून घेतली. म्हणजे स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच किचन स्वच्छ करून घेणं आणि भांडी घासून घेतलं ना की मग जेवणानंतरची भांडी अगदी कमीच पडतात, कारण जेवण झाल्यानंतर एकतरी आपल्याला काम होत नाही आणि थोडीच भांडी असली की घासण्याचाही कंटाळा येत नाही. त्यामुळे नेहमीची माझी ही सवय अशी आहे की स्वयंपाक झाला की मी पहिले किचन स्वच्छ करून घेते आणि भांडी जेवढी असतील तेवढी तेव्हाच मी घासून घेते.
आणि मला जास्त किचनवरती असं पसारा ठेवायला अजिबात आवडत नाही. अगदी छोटंसं किचन आहे आणि त्यातही इथे तिथे असा पसारा ठेवला की जास्तच अडचण किंवा दिसतानाही चांगलं दिसणार नाही. तर जेवण करून घेतलं आणि जेवणानंतरची लगेच भांडी घासून घेतली आणि असं हे माझं संध्याकाळचं रुटीन होतं. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आजचा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि परत भेटू एका छान अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.